हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहतं. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी कांद्याची पात ही स्वच्छ निसून धुवून घेतलेली आहे. तर आपल्याला ह्याच्यापासून खूप छान अशी नाश्त्याची रेसिपी बनवायची आहे मैत्रिणींनो. तर पाहू शकता कांदा असं पुढं आपल्याला हे कापून घ्यायचे मध्ये मध्ये असं थोडं थोडं, पुढची साईड ही फक्त. आणि त्यानंतर आपल्याला ही कांद्याची पात एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. आपल्याला भाजी बनवायची नाही मैत्रिणींनो, तुम्हाला वाटेल की भाजी बनवायची, भाजी बनवायची नाही. संपूर्ण व्हिडिओ पहा मैत्रिणींनो, म्हणजे समजेल तुम्हाला मी काय करते ते. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी कांद्याची पात छान बारीक चिरून घेणार आहे. तर सर्व कांद्याची पात आपली छान बारीक चिरून झालेली आहे, एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घेतलं आहे बघा मी इथे, आणि चांगल्या नऊ दहा मिरच्या घेतल्यात भरपूर साऱ्या. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, कोणाला जास्त तिखट लागतं कोणाला कमी लागतं, त्याप्रमाणे मिरच्यांचा वापर तुम्ही करा. ते मिरच्यांची देठं सर्व मी काढून घेतलेत बघा. आणि तुकडे करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या मिरच्या टाकून घ्यायच्यात, कारण अख्ख्या जर मिरच्या टाकल्या तर कधी कधी वाटल्या जात नाही, तुकडे राहतात. त्यामुळे आपल्याला असे मध्ये तुकडे करूनच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्यात. पाहू शकता. त्यानंतर लसूण घ्यायचे आपल्याला, लसूण टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. भरपूर सारा लसूण घेतला आहे मैत्रिणींनो मी. लसूण असा कधी कधी मोठा लसूण असला ना तो वाटल्या जात नाही, तुकडे राहतात. त्याच्यामुळे जो मोठा असेल तो सुरीने कापून मग त्याच्यामध्ये टाकून द्या मिक्सरच्या भांड्यात. आणि हे आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचे. एक जिरं टाकले मी एक चमचा, हे वाटून घेऊया. ते छान बारीक वाटून झालेले आहे, पाहू शकता. हिरवी मिरची, लसूण आणि जिरं, दुसरं काही वाटलं नाही, एवढंच मी वाटून घेतलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या कांद्याच्या पाथीमध्ये आपल्याला हे मिरची आणि लसूण जिरं टाकून घ्यायचे अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, नाश्त्याची रेसिपी ही तुम्ही चार वाजता पण करू शकता किंवा सकाळची पण बन करू शकता.
कोथिंबीर घेतली बघा वाटी भरून मी. त्यानंतर इथे पुदिना घेतलेला आहे छोटी वाटी, बारीक चिरून घेतलेला आहे पुदिना स्वच्छ धुवून. पुदिन्याने खूप छान टेस्ट येते मैत्रिणींनो. त्यानंतर ओवा घेतला आहे बघा, एक चमचा ओवा टाकून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला सफेद तीळ टाकायचे आहेत बघा, दोन चमचे मी इथे सफेद तीळ टाकून घेणार आहे. सफेद तीळ खूप चांगले असतात मैत्रिणींनो शरीरासाठी, आता थंडीचे दिवस चालू आहेत. त्यानंतर आपल्याला इथे बेसन पीठ टाकून घ्यायचे बघा, दोन मोठे चमचे मी बेसन पीठ टाकून घेतलेले आहे. आणि हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे, पाहू शकता अशा पद्धतीने. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेतले, मिरची होती त्याच्यामध्ये. आणि आपल्याला हे हाताने छान मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, पाहू शकता. मीठ टाकून झाल्यावर छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर इथे गॅस पेटवून घेऊया मैत्रिणींनो आपण. आणि गॅसवर आपल्याला कढई ठेवून घ्यायची आणि कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे बघा. तर पाहू शकता छान मी मिक्स करून घेतलेले आहे. आपण जसं भज्याला पीठ मळतो ना मग मैत्रिणींनो, तसंच पीठ आपल्याला खलून घ्यायचे हे. आणि एक एक भजी तेलावर सोडून द्यायची. कांद्याच्या पातीची भजी मैत्रिणींनो आपण करतोय. तर ही भजी तुम्ही केली आहे का मैत्रिणींनो कांद्याच्या पातीची, मला कमेंट करून नक्कीच सांगा. कुणी कांद्याची करतं, कुणी बटाट्याची करतं, कुणी पालकची करतं, भरपूर प्रकार आहेत मैत्रिणींनो भज्यांचे. तर मी आज ही तुम्हाला कांद्याच्या पातीची भजी करून दाखवलेली आहे. खूप टेस्टी होत्यात. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, सगळ्यांना घरात आवडेल. आणि एकदम फास्ट गॅसवर ही तळायची नाही, मीडियम गॅसवरच आपल्याला मस्त अशी कुरकुरीत होऊन द्यायची भजी, खूप छान होत्यात. उलटी पालटी आपल्याला अशी करून घ्यायच्यात बघा. आणि चांगला गोल्डन कलर येस्तोवर मस्त तळून घ्यायच्यात.
तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान आपले गोल्डन कलर भज्यांचा आलेला आहे. तर आपण आता हे काढून घ्यायचे. मस्त आपली भजी ही कांद्याच्या पातीची कुरकुरीत मस्त झालेली आहेत. मैत्रिणींनो, कोणाला कोणाला आवडतात ही कांद्याच्या पातीची भजी मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ पाहता पाहता मैत्रिणींनो एक लाईक नक्कीच करा, विसरू नका. तर त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी पण भजी टाकून घ्यायची बघा तेलावर. आणि भजी आपल्याला कशी अशी गोल गोल करायची नाही, वाकडी तिकडी सोडायची त्याच्यामध्ये, म्हणजे अशी मस्त कुरकुरीत होत्यात. तर ही भजी पण आपली मस्त तळल्या गेलेली आहे बघा, गोल्डन कलर आलाय छान. तर ही पण आपल्याला काढून घ्यायच्यात. तर अशाच पद्धतीने दुसरी पण मी भजी करून घेते, मग तुम्हाला दाखवते सगळे झाल्यावर. तर मैत्रिणींनो, कांद्याच्या पातीची भजी ही कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. कोणाला कोणाला आवडतात. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. पाहू शकता अशी मस्त कुरकुरीत झालेली आहे. एक तोडून पण मी तुम्हाला दाखवते, आतून पण मस्त शिजल्या गेलेली आहे, पाहू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत बाय मैत्रिणींनो, पुन्हा भेटू आपण.